मित्रांनो, आपल्या शरीराला जर कधी जखम झाली तर तिथून होणारा रक्तस्राव हा आपल्यासाठी जीवघेणा ठरू शकतो. यासाठी शरीरामध्येच साधारणतः तेरा क्लॉटिंग फॅक्टर आहेत की जो अशा ठिकाणी होणारा रक्तस्राव थांबवण्याचं काम करतात. हे जे काही तेरा क्लॉटिंग फॅक्टर आहेत तर हे क्रमानं लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे. एक्झाममध्ये यावर बऱ्याच वेळेस प्रश्न विचारलेले येतात. या ठिकाणी आपण एका ट्रिकच्या माध्यमातून हे सगळे जे काही फॅक्टर आहेत तर हे सिक्वेन्सनं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू. वाक्य असं आहे की foolish people try climbing long slopes after Christmas, some people have fallen. आता या ठिकाणी या वाक्यामध्ये जे काही शब्द आहेत तर त्यामधलं पहिलं अल्फाबेट आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे आणि या पहिल्या अल्फाबेटवरून F for fibrinogen, P for prothrombin, T for thromboplastin, C for calcium जे की एक मिनरल आहे, एल फॉर लबाईल फॅक्टर. या ठिकाणी सहावा फॅक्टर हा सध्या हायपोथेटिकल आहे, म्हणजे एकंदर तो पाचव्याच फॅक्टरचा एक सबपार्ट समजला जातो. एस फॉर या ठिकाणी स्टेबल फॅक्टर, त्याच्यानंतर A for anti hemophilic factor A, nine for म्हणजे याच्यामध्ये सी फॉर क्रिसमस फॅक्टर ज्याला ए एच एफ बी देखील म्हटलं जातं, S for Stuart Prower factor, P for plasma thromboplastin, H for Hageman factor and F for fibrin. तर मित्रांनो, या ठिकाणी फक्त सहावा जो आहे तर तो तुम्हाला एक एक्सेप्शनली लक्षात ठेवायचं आहे. बाकी फॅक्टर जे आहेत तर ते वन टू थर्टीन याप्रमाणे तुम्ही अगदी सहजपणे लक्षात ठेवू शकता.